कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सौ शारदा अवसरे आणि सहकलाकार या सर्वांनी मिळून शेगाव निवासी श्री संत गजानन महाराज यांचे जीवन चारित्र्यावर आधारित ब्रह्मांड नायक भव्य रंगावली प्रदर्शन सलग वर्ष तिसरे बालगंधर्व कलादालन पुणे येथे दिनांक 20 ते 23 सप्टेंबर दरम्यान भरवले होते. अनाथांचा नाथ, दीनांची माऊली, भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री संत गजानन महाराज यांचे गजानन विजय या ग्रंथातील 21 अध्यायांवर आधारित रूपे रांगोळीच्या माध्यमातून साकारण्याचा यशस्वी प्रयोग केला आहे. तब्बल 23 कलाकारांनी या रांगोळ्या साकारल्या होत्या. प्रदर्शनाचे प्रसंगी जगप्रसिद्ध रांगोळीकार माननीय श्री महादेव गोपाळे सर यांच्या हस्ते उद्घाटन झाले. तसेच गुरुवर्य माननीय श्री अक्षय शहापूरकर सर आणि ज्येष्ठ रांगोळीकार माननीय श्री जगदीश चव्हाण सर यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. हे प्रदर्शन सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत विनामूल्य खुले करण्यात आले होते. रांगोळीतून आपल्या भावना प्रकट करणाऱ्या सर्वच कलाकारांना पुणेच नव्हे तर सर्वच ठिकाणांवर कौतुक केले जात आहे. सदर प्रदर्शनास विद्यार्थी, पालकवर्ग तसेच हौशी कलाकारांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळाला. प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.